श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे चरित्र आणि वांग्मय यामध्ये श्री तुकारामांचे चमत्कार हा भाग क्रमशः आपण पाहत होतो. आतापर्यंत केलेल्या वर्णनावरून श्री तुकाराम चैतन्य कोण होते याची साधारण कल्पना वाचकांना येईल. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जे ब्रह्मनिष्ठ सत्पुरुष भारतामध्ये होते त्यांच्यापैकीच हा विलक्षण योगीराज एक अतिथोर महात्मा होता. बहुजन समाजावर आईप्रमाणे प्रेम करणारा हा संत बाहेरून जरी कडक दिसला तरी अंतरी इतका प्रेमळ होता की त्यांचे दर्शन घेऊन परत जायला निघालेल्या लोकांना वियोगाच्या दुःखाने रडायला येत असे. जो मनुष्य परमार्थ साधण्यासाठी त्यांच्याकडे येई त्याचा पाया चांगला मजबूत करून मगच त्याच्यावर ते कृपा करीत. म्हणून अशा साधकाला देहाच्या दृष्टीने ते नाना तऱ्हेचे कष्ट करायला लावीत. पुष्कळसे साधक या कष्टांना आणि अपमानाला कंटाळून निघून जात, पण जे थोडे टिकले ते फारच छान तयार झाले. एखाद्या साधकाची परीक्षा करताना तुकामाई त्याला मारसुद्धा देत किंवा शिव्या देत किंवा उपाशी ठेवीत किंवा पाणी भरायला लावीत किंवा हकलून देत. परंतु साधकाने जर या गोष्टी शांतपणे सोसल्या तर तो प्रसंग झाल्याबरोबर त्याला आपल्या पोटाशी घेऊन ते मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावरून हात फिरवीत, अरे गाढवांनो, तुम्हाला मारपीट करायची मला हौस का आहे, पण तुम्हाला इतका थोडा अपमान किंवा इतकी थोडी निंदा जिरवता आली नाही तर सबंध जगाची निंदा, छळ आणि अपमान तुम्ही कसा पचवणार? जगाचे आघात शांतपणे घेऊन पुन्हा आपली निष्ठा जशीच्या तशी कायम ठेवणे यालाच परमार्थ असे म्हणतात. या शब्दामध्ये तुकामाई साधकांना उपदेश करीत असत. आपण स्वतः जरी ते योगशास्त्रामध्ये पारंगत होते तरी सामान्य लोकांना भक्तीच्या मार्गाने जायला ते सांगत. प्रपंचामध्ये राहा, त्यातील सुखे भोगा, पण पांडुरंगाला विसरू नका असे ते वारंवार म्हणत. परमार्थ हा अंतरंगाचा असल्याकारणाने बाहेरच्या ढोंगीपणाने त्याचे अवडंबर माजवणारे त्यांना मुळीच आवडत नसे. गोचर स्वामीसारख्या अधिकारी गुरुकुटुंब गुरुबंधूंवर त्यांचे पुत्रवत प्रेम होते. तसेच रावसाहेब शेवाळकरांवर त्यांचा अतिलोभ होता. तुकामाईंचे स्वरूप पाहताच पूज्य भाव उत्पन्न होई. पिवळसर गोरा वर्ण, अजानुबाहू आणि भरलेले शरीर, प्रसन्न पण शांत मुद्रा, डोळ्यांमध्ये दिव्य तेज, बोलण्यामध्ये मार्मिकता आणि प्राणीमात्रांविषयी प्रेमभावना असणारी त्यांची मूर्ती कोणाच्याही मनावर परिणाम करीत असे. सश्रद्ध आणि सरळ अंतकरणाच्या माणसाबरोबर ते पुष्कळ बोलत, परंतु बाह्यात लोकांशी ते फार तुसडेपणाने वागून त्यांना शेलक्या शिव्या देऊन हाकलून लावीत. परमार्थाच्या खऱ्या जिज्ञासेने जो कोणी त्यांच्याकडे आला तो हमखास तृप्त होऊनच परत गेला. श्री तुकामाईंची गुरुपरंपरा स्पष्टपणे नाथपंथांची आहे. या पंथांचे उगमस्थान आदिनाथ म्हणजेच प्रत्यक्ष शंकरच आहेत.
या पंथांमधील साधक योग मार्गाला बरेच महत्त्व देतात. इतकेच नव्हे तर मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, श्री ज्ञानेश्वर महाराज, सोहिरोबा इत्यादी नाथपंथेपरील मधील सत्पुरुष जबरदस्त योगी होते हे प्रसिद्धच आहे. परंतु गहिनीनाथांपासून योगाबरोबर कृष्ण भक्तीचे महत्त्व या पंथांमध्ये वाढण्यास आरंभ झाला आणि श्री ज्ञानेश्वरांनी तर योगापेक्षा भक्तीलाच अधिक महत्त्व दिले. भक्तीला प्राप्त झालेले हे महत्त्व तुकामाईंच्या चरित्रामध्ये पूर्णपणे आढळते. नाथ परंपरेमध्ये पहिल्या श्रेणीत नाव शोभेल इतकी योगविद्या तुकामाईंजवळ होती हे त्यांच्या चरित्रावरून कुणालाही समजेल. पण उमरखेडला आपल्या गुरुच्या समाधीसमोर उभे राहिल्यानंतर किंवा पंढरीला पांडुरंगासमोर उभे राहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यांमधून प्रेमाश्रू वाहत असत. मूर्तिमंत विरक्ती, शांती व आनंद असे तुकामाईंचे वर्णन करता येईल. या महापुरुषाने शके अठराशे नऊ मध्ये ज्येष्ठ मासी शुद्ध अष्टमीस शुक्रवारी म्हणजे सन अठराशे सत्याऐंशीच्या जून महिन्यामध्ये प्रहर रात्रीच्या वेळीस येहळेगाव येथेच देह ठेवला. तेथे त्यांची समाधी असून पुण्यतिथीस दरवर्षी मोठे अन्नदान होते असो. तुकामाई भेटण्याच्या अगोदर श्री महाराज योगविद्या उत्तम तऱ्हेने शिकले होते, पण तेवढ्याने त्यांचे समाधान होईना. प्रखर वैराग्य धारण करून योगाभ्यासाने वृत्तीशून्यता प्राप्त झाली तरी जीवाचे समाधान होण्यासाठी प्रेमबोध किंवा भक्तीची जरूर आहे हे तत्व अनेक सत्पुरुषांची दर्शने घेऊन श्री महाराजांना जास्तच पटले. म्हणून तुकामाईसारख्या योग आणि भक्ती यांचे अपूर्व मिश्रण असणाऱ्या गुरुच्या शोधात ते फिरत होते. खऱ्या भक्तीमध्ये किंवा भगवंताच्या शुद्ध प्रेमामध्ये पंथ, संप्रदाय, जात, गोत, स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत, विद्वान, अडाणी इत्यादी मानवप्रणीत भेद आढळत नाही. तेथे खरी उदारता असते. म्हणूनच श्री समर्थांच्या परंपरेमध्ये श्री रामकृष्णांनी नाथ परंपरेमधील तुकामाईंकडे श्री महाराजांना जायला सांगितले. तसेच गिरनार पर्वतावर हिंडत असताना श्री महाराजांना एक मोठा देवभक्त भेटला. त्याला साक्षात श्री दत्तात्रयांचा अनुग्रह असून दत्ताशी त्याचा संभाषण होत असे. त्याने श्री महाराजांना दत्तदर्शन करून त्यांना दत्ताची उपासना दिली होती. मूळ घरातून चालत आलेली पांडुरंगाची उपासना, गिरनार पर्वतावर मिळालेली दत्तोपासना, स्वतःच्या आवडीची आणि तुकामाईंनी दिलेली रामाची उपासना आणि रामाशी प्रेमाने संलग्न असले असलेली म्हणून प्रिय असणारी शंकराची उपासना असा उपासना समन्वय श्री महाराजांच्या ठिकाणी झालेला होता. येहळे गावला राहणाऱ्या श्री तुकाराम चैतन्याकडे जायचे असे एकदा ठरवल्यावर ते गाव कुठे आहे याची नीट चौकशी करून श्री महाराज ताबडतोब निघाले. त्या काळी म्हणजे सुमारे इसवी सन अठराशे अठ्ठावन्न एकोणसाठ साली मोगलाईमध्ये आगगाडी नव्हती आणि पायी प्रवास करण्यासाठी चांगले रस्ते पण नव्हते. म्हणून श्री महाराज प्रथम पैठणला गेले. तेथून औरंगाबादवरून जालन्याला जात असताना त्यांना एका गावी एक योगी आढळला. हा योगी गावाबाहेर असलेल्या शंकराच्या मंदिरामध्ये राहत असून जड वस्तूंचा सचेतन करण्याची सिद्धी त्याला प्राप्त झालेली होती. श्री महाराज एक रात्र त्या शिवालयामध्ये वस्तीस राहिले. योग्याचा हा खेळ जेव्हा त्यांच्या दृष्टीस पडला तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे एवढे श्रम करून दगडाच्या नंदीला तू चालायला लावलेस हे खरे, पण या चमत्काराने तुझ्या पदरामध्ये काय पडले ते मला सांग. असल्या प्रकाराने तुझे मन शांत थांबणार शांतता प पावणार नाही. हे सगळे सोडून दे आणि तू नामस्मरण कर. त्या योग्याने तसे करण्याचे कबूल केले आणि पुढे बरीच वर्षे गेल्यानंतर तो योगी पुन्हा तसले चमत्कार करू लागला. आणि हे जेव्हा श्री महाराजांच्या कानावर आले तेव्हा श्री महाराजांनी आनंद सागरांना त्यांच्याकडे मुद्दाम पाठवले आणि सिद्धीच्या उपयोगापासून त्याला परावृत्त केले. पुढचा भाग जो आहे श्री तुकामाईंची व श्री महाराजांची भेट, हा आपण पुढील भागामध्ये पाहूया. जय जय रघुवीर समर्थ.